वाढीव वीज बिल, वाढीव बिल रद्द करा. वाढीव वीज बिल रद्द करा. वाढीव वीज बिल रद्द करा. वाढीव वीज बिल रद्द करा. एमएसईबीच्या कारभाराच्या बैलाला, एमएसईबीच्या कारभाराच्या बैलाला वीज पुरवठा सुरळीत, वीज पुरवठा सुरळीत.
या या सरकारचं करायचं काय? अदानीच्या बैलाला, अदानीला पोचणाऱ्या बैलाला.
नाही नाही, पुढे जाऊ ना.
शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व इतर सर्व मित्राच्या वतीने महावितरणच्या विरोधात या ठिकाणी वीज बिलाची होळी करण्याचं आंदोलन आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. व- शहरातला वारंवार वीज होणारा वीज खंडित वीज पुरवठा, त्याचप्रमाणे ग्राहकाकडनं जर एखाद्याचं बिल भरण्याला उशीर जरी झाला तरी महावितरणकडनं त्या ठिकाणी आठशे ते हजार रुपये सिक्युरिटी बिलाच्या नावाखाली त्या बिलामध्ये लावून येत आहे. ऑनलाईन बिल घेण्याची त्यांनी सिस्टम होती, ती सगळी बंद करून टाकलेली आहे. चेकनी मध्यंतरीच्या काळात चेक स्वीकारायचे, तो चेक त्यांनी स्वीकार बंद केलेला आहे आणि विनाकारण नागरिकांना वेठीस धरून सिक्युरिटी बिल त्यांच्या माथी मारण्याचं काम हे या ठिकाणी आगा महाराष्ट्र सरकार महावितरणच्या माध्यमातून सर्वसामान्यांची मारण्याचं काम या ठिकाणी करत आहे. या सर्व निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने बिल बिलाची होळी करण्याचं आंदोलन केलेलं आहे. ही फक्त झलक आहे, पण आजचं आंदोलन करत असताना महावितरणचेच कर्मचारी त्यांच्या न्याय हक्कासाठी दुसरं आंदोलन करतात ते म्हणून समजलेलं आहे. तरी हा इशारा समजून महावितरणने याच्यामध्ये सुधारणा करावी. महावितरणचे जे कर्मचारी असतील, अभियंता असेल, त्यांच्याशी मी वारंवार फोनवरती या ठिकाणी या वाढीव वीज बिला संदर्भातल्या तक्रारींचं निरसन करण्यासंदर्भात विषय घेत असतो, परंतु मोगम उत्तर देण्यापलीकडे महावितरणकडनं काहीही या ठिकाणी अंमलबजावणी होत नाहीये. तरी आज जे अनुपस्थित अधिकारी आहेत त्यांच्या वतीने त्यांच्या प्रतिनिधींनी ज्यांनी आज या ठिकाणी आमचं निवेदन महाविकास आघाडीचं स्वीकारलेलं आहे, त्यांच्या वतीने मी या सर्व अधिकाऱ्यांना आवाहन करतो की आपण जे वाढीव सिक्युरिटी डिपॉझिटच्या नावाखाली सर्वसामान्य ग्राहकांकडनं वीज बिलाची जी लूट चालू आहे ती त्वरित थांबवावी. जे जे बिल आम्ही तुमच्याकडे पाठवू त्याचं सिक्युरिटी बिल डिपॉझिट तातडीने कमी करून द्यावं. सणासुदीच्या तोंडावरती आपले वायरमन लोक जे ग्रामीण भागातले आहेत, जी आकडे टाकून लोक काम चालवतात त्यांच्याकडं हप्ते खाऊन डोळे झाक करतात आणि जो सर्वसामान्य वीज ग्राहक तुमचं इमाने इतबारे बिल भरण्याचं काम करतो त्यांना आपण सिक्युरिटी बिलाच्या नावाखाली त्या ठिकाणी दंडेलशाही करून वाढीव रक्कम भरण्यास भाग पाडताय. तरी सुद्धा जे सणासुदीचं पवित्र दिवस आपल्या या ठिकाणी हिंदू धर्माचा दसरा होऊन गेलेला आहे, दिवाळीचा सण तोंडावरती आहे, सर्व देशवासीय सध्या दिवाळीच्या उत्सवात असताना जर आपण महावितरणने जर काही चुकीचं काम करण्याचं केलं तर त्याला या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडी म्हणून उत्तर देण्यात येईलच येईल. परंतु शिवसेना स्टाईलने खास करून एमएसईबी ला आमचा जुना अनुभव खूप चांगला आहे दौंडच्या शिवसेनेचा, तर अधिकाऱ्यांनी आमच्यावरती ती वेळ आणू नये हीच या ठिकाणी या आंदोलनाच्या वतीने मी महाविकास आघाडीच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा वाढीव.
मी हरेश गंगा विशन ओझा, दौंड शहर अध्यक्ष काँग्रेस आहे. जे काँग्रेस पक्षाच्या वतीने, महाविकास आघाडीच्या वतीने आज महावितरण कार्यालयावर वाढीव जे चार तारखेला एम एस सी बी महावितरणच्या ज्या तिन्ही कंपन्या आणि सरकारने मिळून इंधन समायोजनाच्या नावाखाली पस्तीस पैसे ते पंच्याण्णव पैसे पर युनिट चार्ज वाढवला आहे. त्या संदर्भात आज आम्ही वाढीव वीज बिलासंदर्भात, म्हणजे वाढीव वीज बिलच झालं सारे, शेवटी कसं आहे, पर युनिट जर तुम्ही शंभर युनिट वापरत असाल तर शंभर रुपये तुम्हाला वाढीव येणार आहे. त्यामुळे त्या संदर्भात आम्ही जनतेला जागृती करण्यासाठी आज महावितरण कार्यालय कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्यात आम्ही तिन्ही पक्ष असो, सहयोगी पक्ष असो, महाविकास आघाडीचे सगळेजण आज स- सामील झालेलो आहे. महावितरण कंपनी आजच्या घडीला समायोजनाच्या नावाखाली जे जी महावितरण एक वर्षापूर्वीच म्हणत होती वीज बिल कमी होणार, हे होणार, त्यांनी वीज बिल वाढवण्याचे वेगवेगळे क्लुप्त्या चालू केलेल्या आहे. आता हे समायोजन एक आहे, दुसरं तुमचं मीटरचं डिपॉझिट वाढवण्यात आलेलं आहे, डबल डिपॉझिट करण्यात आलं आहे आणि परत तुम्ही लाईट बिल एक महिना नाही भरलं तर ते डिपॉझिट कट करतात आणि परत तुमच्या पुढच्या बिलात डबल लावून देतात. या नावाखाली जनतेची लूट चालू केलेली आहे. त्यामुळे या संदर्भात जनतेची जागृती करण्यासाठी आज आम्ही महावितरणवर मोर्चा काढला, त्यांना निवेदन दिलं. सक्षम अधिकारी नसल्यामुळे तिथल्या सा- स्थानिक का जे कामगार होते त्यांना ते निवेदन देण्यात आलेलं आहे. आता ह्या पुढे आम्ही त्यांना स्पष्ट आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तेरा तारखेपर्यंत त्यांनी जर त्यात बदल केला नाही तर मोठ्या स्वरूपात जनतेचा संघ घेऊन एक मोठं तीव्र असं आंदोलन करण्याचा इशारा आम्ही त्यांना देण्यात दिलेला आहे काँग्रेस व मित्र पक्षाच्या वतीने.
सरकारी शहर अध्यक्ष युती शरदचंद्र पवार गट. वीज बिल प्रत्येक गोष्टीचे दर वाढवायचे हे योग्य नाही. ऍक्च्युली सामान्य जनतेने जगायचं कसं? आता जर य- प्रत्येक ह्याला एवढं दर, म्हणजे मला एक गोष्ट म्हणायची, जे घरातच नसतात त्यांचं एवढं बिल येतं कसं? आता मी पण सामान्यच युवती आहे, मी सांगते की मी आम्ही कोणीच घरात नसतो, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही बाहेर जॉबला असतो, तरी पण आम्हाला सोळाशे सतराशे बिल येतच कसं काय? घरातल्या सगळ्या वस्तू बंद असतात, टीव्ही नाही, फॅन नाही, मग एवढं बिल यायलाच नाही पाहिजे. इथं थांबल्या थांबल्या आत्ता कितीतरी जण आम्हाला भेटले की आमचा असं प्रॉब्लेम आहे, आम्ही घरातच नसतो, आम्ही हातमजुरी करणारे लोक आहेत, आम्ही बाहेर असतो, तरी आमचं एवढं बिल येतच कसं काय? म्हणजे जर एवढे एक तासात आम्हाला एवढे जण भेटलेत तर दिवसभरात किती जण असतील की ज्यांचं बिल एवढं येतंय? सामान्य जनता आहे, हातावरचं पोट आहे, एवढं बिल नाही आलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि हा प्रश्न फक्त महाविकास आघाडीचाच नाहीये, सर्वसामान्य जनतेने सुद्धा मैदानात उतरलं पाहिजे. पुढच्या सोमवारी जर आता हे नाही तर पुढच्या सोमवारी माझं आव्हान आहे सर्वसामान्य जनतेला की सगळ्यांनी रोडवर यायचं आणि ह्याचं आंदोलन हे झालंच पाहिजे.
येथे राहत आहे. माझी मिसेस सकाळी सात वाजता जॉबला जाते, मी रिक्षा चालवतो. माझे आठ महिन्याचं आदनीचं जानेवारी महिन्यात सात हजार रुपये भरून लाईट बिल अं, अदानीचं मीटर लावण्यात आलं. दर महिन्याला माझी कंप्लीट आहे चार हजार पाच हजार महिन्याला बिल येऊन आज रोजी आठ महिन्याचं अठरा हजार चारशे पन्नास रुपये बिल आलेले. हे मीटर माझं घटस्थापने दिवशी मीटर काढून न्यायला, दसऱ्याला मला स्मार्ट मीटरच लावा, डिपॉझिट भरा, हे माझी लाईट कट. आज मी दहा बारा दिवस झालं अंधारात, मला ह्याचा कुठेही रिस्पॉन्स नाही, तरी ह्याच्यावर कारवाई करावी. हे न झाल्यास पुढल्या सोमवारी मी स्वतः इथे उपोषणला बसतो.
आज दौंडमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने अ, आंदोलन करण्यात आलं. तुम्हाला या ठिकाणी महावितरणामध्ये निवेदन देण्यात आलं. त्यांच्या तक्रारी आहेत की अ, दौंड शहरामध्ये अनेक नागरिकांना वाढीव बिल येतं, त्या वाढीव बिला संदर्भात त्यांनी त्यांचं निवेदन दिलं, पण या बाबतीत आपण त्या निवेदनाबाबत काय मार्ग काढणार आहात?
आता त्यांचे वीज दरवाढीचा आणि एस डी संदर्भात आहे निवेदन त्यांचं. वीज दरवाढीचं तर अजून काही आपलं वरिष्ठ कार्यालयाकडून आलेलं नाही आणि एस डी संदर्भात तर त्यांची पूर्वी जी एस डी होती ती बिलातून वजा केलेली आहे, त्यामुळे परत एकदा ती एस डी भरण्यासाठी वाढीव म्हणजे वाढीव एस डी दिलेली आहे.
तर या वाढीव बिल येत असलं तरी आपल्या वतीने ज्या प्रोसिजर केल्या जातात त्याच्यामध्ये नागरिकांना समाधान मिळण्याची शक्यता आहे का?
नाही, प्रत्येक आता बिल दुरुस्ती असेल तर प्रत्येकाचे प्रॉब्लेम वेगळे राहतात. आपण स्पॉट व्हेरिफिकेशन घेतो त्याचं आणि त्यानुसार पुढे दुरुस्ती टाकतो. चुकीचं झालं असेल तर आपण ते दुरुस्त करून देतो.